बापा नको मारू थापा. लेखन डॉक्टर श्याम राऊत. आजकाल गर्दी म्हणजे सत्याचा पुरावा मानला जातो. जिथे गर्दी तिथं काहीतरी खरं असणार अशी आज समूहाची मानसिकता झाली आहे. नुकताच मी भीमथडी जत्रेत कुटुंबासमवेत गेलो होतो. फिरता फिरता अचानक एका ठिकाणी गर्दी दिसली. मनात आलं कुठला तरी सेल ऑफर किंवा लकी ड्रॉची स्कीम असावी. जवळ गेलो तर वेगळंच दृश्य दिसले. अनेक कॉलेज तरुण तरुणी घोळका करून उभे होते. मध्यभागी एक ज्योतिषबुवा बसले होते. त्यांच्या हातात स्मार्टफोन होता. समोर जाडजूड फाईल ठेवलेली आणि त्यावर मधोमध पंचांग उघडून ठेवलेले होते. त्यांच्या पुढ्यासमोर एक तरुणी बसलेली होती, उजवा हात पुढे केलेला. भविष्य सांगणारे गुरुजी गंभीरपणे तिचा हात निरखून पाहत तिचे भविष्य सांगत होते. मी काळजीपूर्वक ते ऐकत होतो. खरे तर ज्योतिषविद्येवर माझा विश्वास नाही. मुळात हे शास्त्र जन्मवेळेच्या ग्रहस्थितीवर आधारित असते. जन्मवेळ एक दोन मिनिटांनी जरी पुढे मागे झाली तरी ग्रह बदलतात, नक्षत्र बदलतात आणि माणसाचं नशीबही रिलोड होतं. एक डॉक्टर म्हणून मी हे खात्रीने सांगू शकतो की आपल्यापैकी कोणाचीही जन्मवेळ अचूक नाही. आमच्या आधीच्या पिढीतील अनेकांची तर वेळवार आणि महिना तर सोडाच, पण वर्षही चुकीचे नोंदले गेले आहे. अनेकांचे जन्मदिवस म्हणजे शाळेत प्रवेशासाठी ठरवलेली तारीख 1 जून. सगळे एकाच दिवशी जन्मलेले. मग जिथे इनपुटच चुकीच्या तिथे आउटपुट तरी कसं अचूक असणार? हे सगळं ठाऊक असून ही गर्दी पाहून माझाही विवेक थोडा बाजूला झाला. मनात आले, चला विज्ञानाला थोडा ब्रेक देऊया, बघूया तरी काय सांगतोय. असा विचार करत मी आयुष्यात पहिल्यांदाच भविष्य आजमावायला तयार झालो. बायकोला आणि मुलांना लांब उभे राहण्यास सांगितले. गुरुजींसमोर जाऊन बसलो. आधी दक्षिणा दिली, कारण इथे प्रश्न विचारायच्या आधी उत्तराची फी द्यावी लागते. गुरुजींनी नाव विचारले, जन्मतारीख विचारली, रास सांगितली, कुंभ. मी होकारार्थी मान हलवली, कारण या टप्प्यावर हो म्हटलं नाहीतर ग्रहांचा कोप होतो. गुरुजींनी माझा उजवा हात हातात घेतला आणि डोळे बारीक करत बारकाईने रेषा न्याहाळू लागले. जणू त्या रेषांमध्येच माझ्या आयुष्याचे संपूर्ण ब्ल्यू प्रिंट दडलेले होते. ही आयुष्यरेषा, ही धनरेषा. मग सुरुवात झाली सार्वत्रिक भविष्याची. तुमचे मन शांत नाही, एकाच गोष्टीचा जास्त विचार करता, लोक तुम्हाला त्रास देतात. मी मनात हसलो. हे तर जिवंत असलेल्या प्रत्येक माणसाला लागू होते. मी त्यांना मध्येच थांबवलं. गुरुजी, भूतकाळ नका सांगू, भविष्य सांगा. माझा विवाह होत नाही, योग कधी आहे? आता ते थोडे गंभीर झाले. जन्मतारीख आणि वेळ सांगा. मी कागदपत्रामध्ये जी जन्मतारीख आहे तीच सांगितली, वेळ सांगितली. गुरुजींनी पंचांग उघडली, काहीतरी गणिती आकडेमोड केली. आता त्यांचे डोळे मिटले होते, त्यांचे ओठ हलत होते.
जणू ग्रहांशी व्हॉइस कॉल सुरू होता. नंतर माझ्याकडे पाहत ते शांतपणे उत्तरले, तुमच्या आयुष्यात दोनदा विवाहयोग आहे. 2027मध्ये गुढीपाडव्यानंतर ग्रहस्थिती अनुकूल आहे. क्षणभर मला गुदगुल्या झाल्या, पण मी काही बोलण्याच्या आत ते पुढे म्हणाले, मात्र हा विवाह फार काळ टिकणार नाही, कारण ग्रहदोष आहेत, पण प्रयत्न सोडायचे नाहीत. प्रामाणिक प्रयत्न केल्यास यश मिळतेच. मी विचारलं, काय प्रयत्न करायचे? ते लगेच मुद्द्यावर आले. राहू केतू वक्रस्थानावर आहेत. शनीचा अडथळा आहे, तो दूर करण्यासाठी विधी करावे लागतील. आत्ता 1200 रुपये भरून बुकिंग केल्यानंतर लाभ दिसतील आणि पुढच्या वर्षी 2028मध्ये पुन्हा विवाह संधी आहे आणि तो विवाह आयुष्यभर टिकेल. मी शेवटचा प्रश्न टाकला, गुरुजी, बायको कशी असेल? ते म्हणाले, फार सुंदर नाही, पण तुम्हाला व्यवस्थित सांभाळणारी असेल. तेवढ्यात मागून नयनाचं हसू ऐकू आले. खरं तर त्या क्षणी मला कळेना नक्की फिरकी कोण घेत आहे, मी का गुरुजी? मात्र मी काही बोलणार इतक्यात नयना पाठीमागून पुढे आली. गुरुजींना साष्टांग प्रणिपात केला आणि म्हणाली, चला उशीर होतो आहे, पोरांना भूक लागली आहे. मी शांतपणे उठलो आणि भविष्य मागे टाकून खाण्याच्या स्टॉलकडे मार्गस्थ झालो. कारण शेवटी ग्रह कधी फिरतात ते माहीत नाही, पण भूक लागल्यावर मात्र वेळेवर जेवावं लागते. कवयित्री बहिणाबाई चौधरी यांची एक छान कविता या संदर्भाने आठवते आहे. बापा नको मारू थापा, अशा उगा खऱ्या खोट्या, म्हणे नशिबाचे नऊ ग्रह, तळहाताच्या रेघोट्या, धनरेषांच्या चरयांनी तळहात रेफाटला, देवा तुझ्या बी घरचा झरा धनाचा आटला. नको नको ज्योतिषा, माझ्या दारी नको येऊ, माझे देव मला कळे, माझा हात नको पाहू. अशिक्षित बहिणाबाईंनी ज्योतिषाला 100 वर्षांपूर्वीच हे सुनावले होते. त्या अशिक्षित असूनही त्यांना हे कळत होते. तर आधुनिक तंत्रज्ञान बाळगणाऱ्या आजच्या सुशिक्षित स्मार्ट तरुणाईला हे कधी कळणार? धन्यवाद. लेखन डॉक्टर श्याम राऊत. सादर करते AI तंत्रज्ञान.